मंगरुळपीर शहरात आगामी सण उत्सव काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी व सर्व सण शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस बंदोबस्तासह जलद कृती दलाचे पथक तैनात करण्यात आले. रॅपिड ॲक्शन फोर्स आणि पोलीस प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली रविवारी दुपारी साडेतीन वाजता पोलीस कर्मचाऱ्यांसह शहरातील फ्लॅग मार्च काढण्यात आला आणि नागरिकांना व व्यापाऱ्यांना सुरक्षेची हमी देण्यासाठी मुख्य बाजारपेठा व वॉर्डमध्ये सामाजिक संघटनांनी रॅलीवर पुष्पवर्षाव करत पोलिसांना हार व गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तर लहान चिमुकल्यांनी S D P O Jagdish Pande आणि ठाणेदार सुधाकर आडे यांचा सत्कार केला.
मंगरुळपीर शहरा शहरामध्ये आज रूट मार्च जो घेण्यात आला तो कायदा व सुव्यवस्थाची परिस्थिती हाताळण्यासाठी आर ए एफसोबतचा एक नियमित सराव होता. तसंच या अनुषंगाने आज मंगरुळपीरवासियांना मी आवाहन करतो की त्यांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. तसेच कोणत्याही चुकीच्या पोस्ट किंवा धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या किंवा धार्मिक विवाद निर्माण करणाऱ्या कोणत्याही पोस्ट ज्या आहेत त्या शेअर करू नये आणि त्याच्यावर कोणतीही कमेंट करू नये आणि अशी कोणती विवादास्पद जर कमेंट दिसली तर ती प पोलीस स्टेशनला कळवावी विनंती.
तसेच जय हिंदचा नारा देऊन लहान मुलांनी आपले देशभक्ती दाखवून दिली. तसेच सत्यम मिश्रा आणि जलद कृती दलाने दुपारी पोलीस ठाण्यातून रॅलीची सुरुवात करण्यात आली आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक, जय maharashtra चौक रस्ता ते दरगाह चौक आणि भगतसिंग रोड यावर फ्लॅग मार्च काढून नागरिकांना सुरक्षिततेची हमी देण्यात आली. आगामी काळात शांतता राखण्यासाठी नागरिकांनी पुढाकार घ्यावे असे आवाहन जगदीश पांडे यांनी केले. उत्सव काळात अशांतता पसरवणाऱ्यांची माहिती मिळाल्यास तात्काळ एकशे बारा या फोन नंबरवर फोन करून पोलिसांना कळवावे असे देखील यावेळी सांगितले. तसेच माहिती मिळाल्यानंतर दहा मिनिटात पोलीस दल घटनास्थळी पोहोचेल आणि त्रास देणाऱ्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येईल असे देखील यावेळी सांगण्यात आले. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, Mangrulpir, Washim.